नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज शेतात विहीर खोदण्यासाठी महाराष्ट्र सरकार देत आहे 4 लाख अनुदान, या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर महाराष्ट्रातील शेतकरी बंधू आणि भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी म्हणावी लागेल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आता विहीर खोदकामासाठी तब्बल 4 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान मिळणार आहे. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांची जी सिंचनासाठी स्वतःची विहीर बांधण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. विशेषतः दुष्काळ भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही योजना एक प्रकारे वरदानच ठरणार. तर शासनाचा ऐतिहासिक निर्णय. महाराष्ट्र शासनाने 4 नोव्हेंबर 2022 रोजी शेतकऱ्यांच्या सिंचन सुविधा वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेच्या अभ्यासानुसार महाराष्ट्रात अजून 3,87,500 विहिरी खोदल्या जाऊ शकतात. या निर्णयामुळे राज्यातील शेती क्षेत्रात क्रांतिकारी बदल होण्याची शक्यता आहे. उद्दिष्ट पाहूयात. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतःची विहीर बांधण्यास आर्थिक मदत करणे व त्यामुळे पावसावर अवलंबून न राहता वर्षभर स्वपाण्याचं म्हणजे पिकाचं उत्पादन वाढवणे. याशिवाय मनरेगा अंतर्गत ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण करणे हे देखील महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांना शेअर करा. धन्यवाद.